ओझरखेडा धरणालगतचा 4 किलोमीटरचा रस्ता 14 कोटीचा परंतु निकृष्ट दर्जाचा, राष्ट्रवादीच्या नेत्या रोहिणी खडसे यांचा आरोप. ओझरखेडा धरणालगत पाटबंधारे विभागातर्फे एक 4 किलोमीटरचा रस्ता बनवण्यात येत असून या रस्त्याचे टेंडर तब्बल 14 कोटी 56 लाखांचे आहे. महाराष्ट्रात असा एकमेव रस्ता आहे, त्यात 4 किलोमीटरसाठी एवढी रक्कम लागत असेल तरीसुद्धा हा रस्तासुद्धा निकृष्ट दर्जाचा असल्याचे आरोप राष्ट्रवादीच्या प्रदेशाध्यक्षा रोहिणी खडसे यांनी केले आहे. यावरून जनतेच्या पैशावर कोण डल्ला मारत आहे हे लक्षात येते. रोहिणी खडसे यांच्या नेतृत्वात या रस्त्याबाबत एक आंदोलन करण्यात आले आहे. या आंदोलनाच्या वेळी त्यांनी सांगितले की शेतकऱ्यांचा पैसा असून सुद्धा अधिकारी या ठिकाणी पैशाची लूट करीत आहे आणि शेतकऱ्यांच्या योजनांना मात्र सिंचनासाठी पैसा नसल्याने अनेक कामे रखडले आहेत. त्यामुळे शासनाने या रस्त्याबाबत त्वरित चौकशी करून संबंधित अधिकारी यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी यांनी त्यावेळी केली आहे. वेळोवेळी तक्रारी करूनही संबंधित विभागाकडून याकडे दुर्लक्ष केले जात आहे, त्यामुळे यापुढे तीव्र आंदोलन करण्याचा इशाराही त्यांनी दिला आहे. मनोहर लोणे, Divya Maharashtra News, ओझरखेडा.
आम्ही आत्ता आहे ओझरखेडा धरणाच्या परिसरामध्ये. इथे तुम्हाला सगळ्यांना आम्ही दाखवणार आहोत महाराष्ट्रातला सगळ्यात महागडा रस्ता जो मुरमापासून बनलेला आहे. खडीकरणाचा जो रस्ता आहे हा सगळ्यात महाराष्ट्रातला महागडा रस्ता असेल, कारण एवढ्या किमतीचा रस्ता आजपर्यंत महाराष्ट्रात कुठेही बनलेला नसेल. ओझरखेडा धरणाच्या इथे ठिकाणी पाटबंधारा खात्याने 4 किलोमीटरचा रस्ता मंजूर केलेला आहे. त्या 4 किलोमीटरच्या रस्त्याला, खडीकरणाच्या रस्त्याला जवळजवळ 14 कोटी 56 लाख रुपये मंजूर केलेले आहेत. म्हणजे जर तुम्ही सगळे त्याच्यातले पूल, बांधकाम वगैरे हे सगळं जर वजा केलं आणि फक्त रस्त्याचे जर किंमत काढली तर 4 किलोमीटरच्या रस्त्याला प्रति किलोमीटर जवळजवळ 1.25 कोटी रुपयाचा खर्च आहे. म्हणजे खडीकरणाचा रस्ता 1.25 कोटी रुपये किलोमीटरचा हा पहिला एकमेव रस्ता इथे बघायला मिळतोय माझ्या मतदारसंघात. ह्या रस्त्यासाठी जर आपण जिल्हा परिषदमध्ये जे कामं मंजूर होतात त्या कामांचं जर बजेट बघितलं तर पर किलोमीटर 20 लाख रुपयाचा खडीकरणाचा रस्ता होतो. मग आता जर 20 लाख रुपयाचा खडीकरणाचा रस्ता होऊ शकतो तर हा 1.25 कोटी रुपये प्रति किलोमीटरचा खडीकरणाचा रस्त्याचं बजेट काय आहे हे मला कळलेलं नाही. ह्याच्यासाठी आम्ही गेल्या 3 वर्ष झाले तक्रार करतोय. मागच्या शासनाच्या काळात देखील पाटबंधारेच्या अधिकाऱ्यांनी हा रस्ता मंजूर केला होता. त्याला आम्ही तक्रार केल्यानंतर की तुम्ही आम्हाला सांगा की या रस्त्याचं नेमकं तुम्ही कसा, कोणत्या पद्धतीने हे आकारणी केलेली आहे रकमेची. ह्या सगळ्या याच्यामध्ये आदरणीय जयंत पाटील साहेब जेव्हा पाटबंधारे मंत्री होते तेव्हा त्यांच्याकडून स्थगिती देऊन ह्या रस्त्याला स्टे आणण्याचं काम करण्यात आलं होतं, कारण अधिकाऱ्यांनी स्वतः मलिदा खाण्यासाठी आणि ठेकेदारांचं पोट भरण्यासाठीचा हा रस्ता मंजूर केलेला आहे. या रस्त्याच्या जेव्हा टेंडर निघालं होतं मागच्या 2 वर्षाआधी, तेव्हा आम्ही तिथल्या ह्या एका ठेकेदाराने जेव्हा या रस्त्याचं काम घेण्यासाठी टेंडर भरण्याची जी प्रक्रिया आहे त्याच्यात GPS म्हणजे काय म्हणतात त्याला जिओ टॅगिंगची अट कंपल्सरी केलेली होती. त्या जिओ टॅगिंगच्या अटीनुसार तो ठेकेदार इथे आला होता आणि आल्यानंतर त्याला इथे बाउन्सर लोक आणि एक लोकप्रतिनिधींचे नातेवाईक हे सगळे इथे हजर होते. त्यांनी त्यांना दादागिरी करून इथून हुडकावून लावल्याचा पण आमच्याकडे व्हिडिओ आहे. त्या एका लोकप्रतिनिधीच्या नातेवाईकाने बाउन्सरच्या माध्यमातून त्या ठेकेदाराला इथून हुडकवून लावलं आणि त्याला धमकी दिली की हा रस्ता मी करणार आहे, त्याच्यामुळे इथे कुणीही येऊ नये आणि हे काम कुणीही करण्याचा प्रयत्न करू नये. तोही व्हिडिओ आमच्याकडे इथे आहे. त्या व्हिडिओच्या माध्यमातूनच मागच्या 2 वर्षाच्या आधी हा रस्ताचा जो टेंडर निघालं होतं ते रद्द करण्यात आलं होतं. परत आता 2 वर्षानंतर हेच टेंडर काढण्यात आलं आहे आणि इथे काम चालू झालेलं आहे. माझं एवढंच इथे म्हणणं आहे की जिथे तुम्ही जिओ टॅगिंगसारख्या अटी लावतात त्या जिओ टॅगिंगच्या अटी ह्या फक्त इथल्या पाटबंधारे विभागातल्या अधिकाऱ्यांची पोटं भरण्यासाठी त्यांनी लावलेली अट आहे. कारण जर तुम्ही ई टेंडरिंगच्या प्रोसेसमध्ये जात असाल तर जिओ टॅगिंगची अट का करतात? तुम्हाला इतरत्र कुठल्याही ठेकेदारांनी इथे येऊन टेंडर भरणं अपेक्षित नाही का? ही तुमची दादागिरी नाही का? बरं, ह्या 14.5 कोटी रुपयांचा जो रस्ता आहे तर त्या रस्त्याची क्वालिटी मी तुम्हाला दाखवते. म्हणजे जिथे खडीकरणाचा हा रस्ता मंजूर झाला आहे तर ह्या खडीकरणाच्या रस्त्यामध्ये आता आपण इथे उभे आहोत, याच्यात सगळी माती आहे. इथे खडी कुठे आहे मला कळत नाही आहे. म्हणजे ह्या अशा निकृष्ट दर्जाच्या ह्या रस्त्यासाठी शासनाचा जो पैशाचा अपव्यय होऊन राहिलेला आहे तर इथे याला जबाबदार कोण? आणि मग ह्या सगळ्या जबाबदार असलेल्या सगळ्या या सगळ्या पदाधिकाऱ्यांवरती, पाटबंधाऱ्याच्या पदाधिकाऱ्यांवरती कारवाई होणार की नाही होणार का? असंच फक्त आम्ही आपल्या ज्या शेतकऱ्यांना ह्या पाण्या मिळण्याच्या ज्या योजना आहेत ते फक्त पैसा नाही आहे म्हणून आज कुठेतरी ह्याचं काम थांबलेलं आहे. धरण असेल अशा अनेक शेतकरी बांधवांना ज्या धरणाच्या माध्यमातून पाणी पुरवठा होऊ शकतो, ह्या फक्त पैसा मिळत नाही शासनाकडून म्हणून आज त्या योजना कुठेतरी त्यांचं काम थांबलेलं आहे. आणि शासनाच्या माध्यमातून हा ठेकेदारांची पोटं भरण्यासाठी 14.5 कोटी रुपये जो सारखी रस्ते जर मंजूर होत असतील तर माझा शासनावर आरोप आहे, पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांवरती आरोप आहे की ही ठेकेदारांची पोटं भरण्याचं काम त्यांनी बंद करावं.